यापुढील फिगर ऑफ स्पीच म्हणजे ओनोमॅटोपोइया म्हणजेच ध्वनी अनुकरणात्मक अलंकार बघूयात वेन अ वर्ड कन्वेज द साऊंड दॅट इज टू बी एक्सप्रेस्ड द फिगर ऑफ स्पीच इज ओनोमोटोपोहिया ओनोमॅटोपोइया या अलंकारात कवितेच्या ओळीमध्ये ध्वनी निर्माण करणारे शब्द वापरले जातात म्हणजेच या ओळीतून ध्वनी म्हणजेच आवाजांचा उल्लेख केलेला असतो या प्रकारची काही उदाहरणं पोह्यात द थिफ बँग द डोअर लाउडली आन्सर हिअर इन दिस सेंटेन्स द साऊंड इज एक्सप्रेस्ड इन द वर्ड बँग फॉर ग्रेटर पोएटिक इफेक्ट वरील वाक्यातून बँग या शब्दामधून आवाजाचा उल्लेख होतो म्हणून हा ओनोमोटोपोइया फिगर ऑफ स्पीच होतो नेक्स्ट एक्झाम्पल द डिशेस फेल ऑन द फ्लोर विथ अ क्लॅटर आन्सर हिअर इन दिस सेंटेन्स साऊंड इज एक्सप्रेस्ड इन द वर्ड प्लॅटर या वाक्यामध्ये भांड्यांचा जमिनीवर पडण्याचा आवाजाचा उल्लेख केला गेलेला आहे नेक्स्ट द ट्री इज क्रिकिंग इन द कोल्ड ॲट नाईट आन्सर इन धिस सेंटेन्स साऊंड इज एक्सप्रेस्ड इन द वर्ड क्रिकिंग या वाक्यामध्ये क्रिकिंग या शब्दातून आवाजाचा उल्लेख होतो नेक्स्ट द लिटल डक से क्वॅक क्वॅक आन्सर इन धीस सेंटेन्स साऊंड इज एक्सप्रेस्ड इन द वर्ड क्वॅक क्वॅक या वाक्यातून डगचा आवाज क्वॅक क्वॅक ह्या माध्यमातून ध्वनीचा उल्लेख होतो म्हणून हा ओनोमॅटपुया फिगर ऑफ स्पीच होतो यापुढे